भाजपा शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकरांची तातडीने हकालपट्टी करा, वसंत राठोड यांची प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला पराभवास सामोरे जावे लागले. भाजपाचा हक्काचा मतदारसंघ हातातून गेल्याने पक्षातून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत आहे. शहराच्या नेतृत्वाच्या ढिसाळ नियोजनामुळे आणि गटातटाच्या कारभारामुळे पक्षाच्या उमेदवाराचे नगर शहरातील मताधिक्य कमी झाल्याने पराभव झाला, असा आरोप करत याबाबत थेट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे भिंगार छावणी परिषदेचे उपाध्यक्ष वसंत राठोड, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकरांची तातडीने हकालपट्टी करण्याची मागणी शनिवारी 8 जून रोजी सायंकाळी 8 वाजता त्यांनी केली आहे.
नमस्कार. नुकत्याच लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जो पराभव झाला, भारतीय जनता पक्षाचा जो काही पराभव झाला, त्या पराभवाची कारणमीमांसा करत असताना अनेक गोष्टी आपण पाहतोय, पण त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे शहर जिल्हाध्यक्ष श्री अभयजी आगरकर यांच्या नेतृत्वहीन कारभारामुळे हा जो पराभवाचा आम्हाला सामना करावा लागला तो आम्हा कार्यकर्त्यांच्या अत्यंत जिव्हारी लागलेला आहे. अगदी निवडणुकीच्या 4-5 दिवस अगोदर अचानकरित्या सर्व बूथ प्रमुख बदलून जी सुपर वॉरियरची रचना केली होती, माननीय प्रदेश अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब यांनी संघटनेची रचना अत्यंत वेगळ्या पद्धतीने करून सर्व कार्यकर्त्यांना एक वेगळा संदेश दिला होता आणि त्या रचनेमध्ये सगळा आमचा अभ्यास झालेला असताना परीक्षा 4 दिवसावर आली आणि अचानकरित्या जर तुम्हाला सांगितलं की परीक्षेत तुमचं नावच नाही आलं, तर जी काही कोसळलं आमच्यावर त्या पद्धतीने आम्हाला हे समजलं की तुमचे बूथ प्रमुख म्हणून तुमचे नावच नाही आहेत, तेव्हा आम्ही अचानक थक्क झालो. तर असं का केलं, या करण्यामागचं नेमकं कारण काय, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं, ज्यावेळी पक्ष काही कार्यक्रम प्रत्येक वेळी देत होतो वरून, तो कार्यक्रम करत असताना अक्षरशः फक्त येणं, 2-4 फोटो काढून पुन्हा जाणं, म्हणजे फक्त पक्षाला वरती फोटो काढून दाखवण्यापुरता कार्यक्रम करणे.
म्हणजे आमचे प्रदेशाध्यक्ष, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस जीवाचं रान करून आज संपूर्ण महाराष्ट्रात फिरले. कशासाठी? पक्षाच्या उमेदवारांसाठी. मग जिल्हाध्यक्ष म्हणून जी काही जबाबदारी त्यांच्यावर येते ती बी तेवढ्याच तत्परतेने आपण सांभाळली पाहिजे. परंतु त्यांचं जे एकूण सगळं वागणं, गटातटाचं राजकारण करणं, तू एक अमुक एक गटाचा, मग तुझ्याकडे लक्षच न देणं, दुर्लक्ष करणं, कार्यकर्त्यांबरोबर समन्वयाचा अभाव किंवा कुठलेही मीटिंगचे वगैरे बोलवणे न देणं.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.